नमस्कार, मी मैत्रेयी राजेंद्र कातरकी. सगळ्यात आधी जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. तर साहित्य या क्षेत्रात महिलांचाही एक विशेष वाटा आहे. दुर्गा भागवत, इरावती कर्वे, शांता शेळके, अरुणा ढेरे अशा बऱ्याच साहित्यिकांचे साहित्य आज आपण वाचतो. आज अशाच एका महान साहित्यिकेविषयी बोलूयात, त्या म्हणजे सुधा मूर्ती. चला तर मग सुधा मूर्ती या प्रतिष्ठित लेखिका आणि समाजसुधारक यांच्या साहित्यावरती प्रकाश टाकूया. सुधा मूर्ती यांचे बालपण ज्ञानाच्या दाट सावलीत आणि लेखनाची आवड यातच सामावले होते. त्यांच्या अभियांत्रिकीच्या शिक्षणाने त्यांच्या दृष्टिकोनात आणि कथाकथनाच्या प्रवासाला एक नवीन वळ वळण मिळालं. सुधा मूर्ती या मूळ इंग्रजी व कन्नड लेखिका असल्या तरी त्यांचं सर्व साहित्य मराठीतही उपलब्ध आहे. सुधा मूर्ती यांच्या साहित्यात अनेकदा सामाजिक समस्या, मानवी जीवनमूल्ये आणि महिला सक्षमीकरण या विषयांचा शोध घेतला जातो. त्यांची लेखनशैली साधी पण मनमोहक आहे आणि सर्व वयोगटातील आणि सर्व पार्श्वभूमीच्या वाचकांना सहजतेने गुंजावणारी आहे. सुधा मूर्ती यांनी लिहिले लिहिलेली सर्व पुस्तके छोट्या छोट्या गोष्टींमधून अतिशय प्रगल्भ आणि समृद्ध अशा भारतीय संस्कृतीचे चित्रण करतात. या गोष्टी आपल्याला आपल्या स्वतःच्या जगाशी खूप संबंधित वाटतात. त्यांनी लिहिलेल्या कथा कोणत्याही परिकथा पात्रांच्या किंवा स्वप्नातील भूमिकेच्या नाहीत. ते नेहमी आर्थिक समस्या, स्थिती, कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंध, विचार करण्याची पद्धती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कथेतील मुख्य व्यक् मुख्य व्यक्तीचे पात्र यासंबंधी आपल्यासारख्या सामान्य लोकांच्या संघर्षाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांच्या कादंबरीतील मुख्य पात्राचे प्रतिनिधित्व आणि त्यानंतर इतर सर्व पात्रांचे स्वरूप देखील नेहमी मनमोहक असते. पितृऋण या कादंबरीविषयी बोलूयात. माणसाचं आयुष्य ही एक अजब गुंतागुंत, नात्यांची, भावनांची आणि अतर्क्याची. काही नाती कोणतेही भावबंध निर्माण न करणारी, तर काही नकळत नात्यांचे बंध उरात जपणारी. काळाचा दीर्घ पडदा सरून गेल्यानंतरही एका अनोख्या नात्याची ओळख होते. मग नियतीचा बळी ठरलेल्या पित्याची जबाबदारी स्वतः अर्घ देऊन पूर्ण करणाऱ्या कर्तव्यशील पुत्र पुत्रच पुत्राचं अस्वस्थपण आणि त्या पूर्ततेसाठी खंबीर उभी राहिलेली कन्या यांचं अतूट नातं जपणारी पितृऋण ही कादंबरी.
सुधा मूर्ती यांच्या सर्व कादंबऱ्यांमध्ये असेच वैचारिक, भावनाप्रधान आणि मानवी जीवनमूल्ये खूप सोप्या प्रसंगात आणि सोप्या शब्दात मांडलेली आहेत. अशाच अजून काही कादंबऱ्यांविषयी बोलूयात. तर महाश्वेता ही ही एक खूप प्रसिद्ध कादंबरी आहे. ही कादंबरी अनुपमा नावाच्या एका तरुणीच्या संघर्षाचा शोध घेते, जिला त्वचेच्या आजारामुळे सामाजिक कलंकाचा सामना करावा लागतो. अनुपमाचा अनुपमाच्या प्रवासाद्वारे सुधा मूर्ती आत्मस्वीकृती आणि आंतरिक सामर्थ्य या विषयांना संबोधित करते. बकुळ ही ही एक खूप प्रसिद्ध कादंबरी आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणजेच I I एमच्या पार्श्वभूमीवर आधारित ही कादंबरी श्रीमती आणि श्रीकांत यांच्या जीवनाचे अनुसरण करते, ज्यांची स्वप्ने आणि आकांक्षा कालांतराने भिन्न होतात. सुधा मूर्ती मह महत्त्वाकांक्षा, त्याग आणि आनंदाचा शोध या विषयांचा अभ्यास या कांद कादंबरीमार्फत करतात. परीघ ह्या कादंबरीची कथाही खूप रोचक आहे. ही कथा आहे मृदुला आणि संजय या जोडप्याची. जेव्हा खूप मेहनत आणि दृढ निश्चयानंतर पैसा येतो, तेव्हा या जोडप्यात अनेक समस्या निर्माण होतात. संपत्ती, मानवी मानवी स्वभाव आणि नातेसंबंधांचे रंग खऱ्या अर्थाने कसे प्रकट करते हे या पुस्तकात ठामपणे मांडले आहे. वाईज अँड अदरवाईज, तीन हजार टाक्या यांसारखे सत्य घटनांवर आधारित आणि सुधा मूर्ती यांच्या प्रवासातल्या अनुभवांवरची पुस्तकं हीही खूप काही शिकवून जातात. लघुकथांचा आणि ल ललित लेखांचा हा संग्रह सामान्य लोकांच्या जीवनातील अंतर्दृष्टीय झलक देते आणि त्यांना तोंड देत असलेल्या नैतिक दुविधांवर प्रकाश टाकते आणि त्यांच्या कथा त्यांच्या कथा संभाषणांना उत्तेजित करतात, नियमांना आव्हान देतात आणि बदलांनाही प्रेरणा देतात. आज आपण महिला दिन साजरा करत असताना सुधा मूर्ती यांच्या साहित्य आणि समाजातील योगदानाचा सन्मान करूया. धन्यवाद.